नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. satara जिल्हा परिषदेची निवडणूक नुकतीच संपन्न झाली आणि निकालही जाहीर झाले. यानंतर फलटण तालुक्यातील जिल्हा परिषद गटातील उमेदवारांना, प्रमुख उमेदवार, विजयी उमेदवार आणि 2 नंबरचे उमेदवार यांच्यामध्ये कोणाला कोणत्या गावात किती मताधिक्य मिळालं याचा आढावा घेतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साखरवाडी पिंपळवाडी जिल्हा परिषद गटाचा आढावा घेणार आहोत. या जिल्हा परिषद गटामधून शिवसेनेच्या रुपाली लक्ष्मण सरगर या 10,921 मतदान घेऊन विजयी झालेले आहेत. त्यांनी 850 मताधिक्याने या ठिकाणी विजय मिळवला. तर दुसऱ्या क्रमांकावरती संचिता सागर कांबळे यांना 10,071 मतदान, भारतीय जनता पक्षाच्या यांना 10,171, 10,071 मतदान मिळालं. या ठिकाणी चौरंगी सामना झाला. यामध्ये आरती दिनेश कांबळे बीएसपीच्या 517 मतदान मिळाले, तर प्रतीक्षा रोहन मोहिते यांना 676 मतदान वंचित बहुजन आघाडी यांना मिळालं, तर नोटाला 292 मतदान मिळालं. एकंदरीतच 850 मताधिक्याने शिवसेनेच्या रुपाली लक्ष्मण सरगर यांना मताधिक्य मिळालं. यानंतर पाहूया आपण साखरवाडी पिंपळवाडी जिल्हा परिषद गटातील वेगवेगळ्या गावामध्ये कोणाला किती मतदान मिळाले. यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर होळ या गावामधून 582 मतदान संचिता कांबळे यांना, तर 787 मतदान रुपाली सरगर यांना मिळालं. 205 मताधिक्य रुपाली सरगर यांना मिळालं. साखरवाडी या गावामधून 1364 मतदान संचिता कांबळे यांना, तर 1423 मतदान रुपाली सरगर यांना मिळालं. 59 मताधिक्य रुपाली सरगर यांना मिळालं. जिंती या गावामधून 1000 मतदान संचिता कांबळे यांना, तर 1271 मतदान रुपाली सरगर यांना मिळालं. 271 मतांचं मताधिक्य रुपाली सरगर यांना मिळालं. फडतरवाडीमधून 747 मतदान संचिता कांबळे यांना, तर 877 मतदान रुपाली सरगर यांना मिळालं. 130 मतांचं मताधिक्य रुपाली सरगर यांना मिळालं. पिंपळवाडीमधून 1143 मतदान संचिता कांबळे यांना, तर 1368 मतदान रुपाली सरगर यांना, 225 मतांचं मताधिक्य रुपाली सरगर यांना मिळालं. बिलकटीमधून 267 मतदान संचिता कांबळे यांना, तर 221 मतदान रुपाली सरगर यांना मिळालं. या ठिकाणी 46 मतांचं मताधिक्य हे संचिता कांबळे यांना मिळालं. खुंटेमधून 672 संचिता कांबळे यांना, तर 833 मतदान रुपाली सरगर यांना मिळालं. 161 मतांचं मताधिक्य रुपाली सरगर यांना मिळालं. शिंदेवाडी येथून 635 मतांचं मतदान, 635 मतदान संचिता कांबळे यांना, तर 640 मतदान रुपाली सरगर यांना मिळालं. 5 मताधिक्य हे रुपाली सरगर यांना मिळालं. चौधरवाडी येथून 1204 मतदान हे संचिता कांबळे यांना, तर 1142 मतदान रुपाली सरगर यांना मिळालं. 62 मतांचं मताधिक्य संचिता कांबळे यांना मिळालं. कांबळेश्वर येथून 724 मतदान संचिता कांबळे यांना, तर 567 मतदान रुपाली सरगर यांना मिळालं. 157 मताधिक्य संचिता कांबळे यांना मिळालं.
त्याचबरोबर सस्तेवाडी येथून 1168 मतदान हे संचिता कांबळे यांना मिळालं, तर 1122 मतदान रुपाली सरगर यांना मिळालं. 46 मताधिक्य संचिता कांबळे यांना मिळालं. अलगुडेवाडी येथून 515 संचिता कांबळे यांना, तर 556 मतदान रुपाली सरगर यांना मिळालं. 41 मताधिक्य रुपाली सरगर यांना मिळालं. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भाजपच्या संचिता कांबळे यांना केवळ 4 गावांमध्ये आघाडी मिळाली. यामध्ये बिलकटी, चौधरवाडी, कांबळेश्वर, सस्तेवाडी या गावांचा समावेश आहे. तर शिवसेनेच्या रुपाली सरगर ज्या विजयी झाल्या त्यांना या ठिकाणी प्रामुख्याने 8 गावांमध्ये आघाडी मिळाली. यामध्ये होळ, त्याचबरोबर साखरवाडी, जिंती, फडतरवाडी, त्याचबरोबर बिलकटी, खुंटे, शिंदेवाडी आणि अलगुडेवाडी या गावांचा समावेश आहे. जिल्हा परिषदेच्या साखरवाडी पिंपळवाडी या गटामधून रुपालीताई सरगर यांना कशामुळे यांचा विजय झाला हे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.